दंडवत प्रणाम. शक्नोती हैवये सोढुम प्राक शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भवमेव स युक्त स सुखी नरः. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सुखाचा मंत्र सांगत आहेत. कोण माणूस ह्या संसारामध्ये सुखी राहू शकतो? संसार तर दुःखी आहे. संसारामध्ये तुम्ही आले तर केवळच दुःखाच्या अरण्यात आलेली, मग तिथं तर सुखाची अपेक्षा करणं म्हणजे शहाणपणाचं लक्षण नाही. पण तरीही इथं सुख मिळू शकतंय तर कोणाला मिळू शकतंय? जो कामाचा क्रोधाचा आवेग आवरू शकतो. हे शरीर सोडण्यापूर्वीच जो कामाचा क्रोधाचा आवेग आवरू शकतो तो माणूस सुखी होऊ शकतो. शक्नोती हैवये सोढुम प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमेव संयुक्त ससुखीना. रावण हा राक्षस कुळातला माणूस होता, ब्राह्मणाचा मुलगा. आता त्याचा मोठा भाऊ जो होता तो होता कुबेर. कुबेरानं ब्रह्मदेवाचं तप केलं आणि काय केलं, आपल्याला सर्व जगाचा खजांची असं पद त्यानं मागून घेतलं. खजांची झाला तो, म्हणजे सर्व सर्व जगाचा जो धन आहे ते त्याचा आहे. म्हणून म्हणतात ना की धन हे काळाचं आणि हे धन हे कुबेराचं आणि देह हा काळाचा. त्याप्रमाणे त्यानं कॅशियर झाला तो, साऱ्या जमान्याचा कॅशियर झाला. आता हे पाहिल्यानंतर त्याची रावणाची आई कैकसी ही रावणाला म्हणते, रावणा बघ, तुझा भाऊ तो सावत्र भाऊ, त्यानं एवढं पद मागून घेतलं, तप केलं आणि तू मात्र काहीच करायला तयार नाहीस. रावणानं मग मनावर धरलं आणि रावणानं स्फूर्ती घेतली तिच्या आईची आणि महादेवाचं तप केलं. आता हा देवताच मुळी तमोगुण यावं त्यानं निवडली. तीन गुण आहेत रज तम सत्व. ब्रह्मदेव रजोगुणी आहे, विष्णू सात्विक आहे आणि महादेव हा तमोगुणी. तमोगुणी देवता निवडली त्यानं आणि त्या महादेवाचं तप केलं. तप झालं, खूप दिवस झालं, कठोर तप झालं, पण महादेव काही प्रसन्न व्हायला तयार नाही. मग त्यानं त्याला 10 शिरं होते म्हणतात. ते 10 शिरापैकी त्यानं एक एक करून 9 शिरं त्याच्या चरणावर अर्पण केले, तरीही डोळा उघडायला तयार नाही. आणि मग दाहो शरीराला जेव्हा त्यानं तलवार लावली त्यावेळेस मात्र महादेव खडबडून जागे झाले आणि म्हणले, रावणा माग काय मागायचं? तर हा आता आसुर माणूस म्हणजे काय मागणार? सात्विक माणूस म्हणेल की मला तुझा देवा तुझं प्रेम दे, मला देवा ह्या संसार बंधनातून मुक्ती दे, हे सात्विक माणूस म्हणू शकतो. पण आता तामस माणूस, असात्विक माणूस काय मागणार? त्यानं मग संसाराचं मागितलं. ते म्हणजे मला 14 चौकडे राज्य द्या. ठीक आहे म्हणले. आणि मग महादेवाजवळ तर एवढं राज्य नव्हतं, 8 चौकडे राज्य होतं त्याजवळ, ते दिलं त्यानं. 4 चौकडे पार्वतीजवळ होतं आणि मुलगा वीरभद्र त्याच्याजवळ 2 चौकडे, 8 4 12 2 14, असे 14 चौकडे राज्य रावणाला महादेवानं दिले. अरे रावणा राज्य गंभीर केले, सीतासारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला मिळेना, 14 चौकडे राज्य तुला पचेना. तिच्यामुळं ते पचलं नाही. तर मग नंतर हा उन्मत्त झाला, उन्मत्त. आणि उन्मत्त झाल्यानंतर त्यानं अनेक कांड केले, अनेक पापाचे कर्म केले रावणानं. आणि एक तर असं मोठं कांड केलं की सीताला त्यानं चोरून नेलं, रामाची पत्नी. रामाची पत्नी चोरून नेल्यानंतर राम गेले हनुमानाला घेऊन आणि रावणाचा खात्मा केला. कशामुळे झाला हा खात्मा? त्याला कामाचा आवेग आवरता आला नाही. कामाचा आवेग आवरता आला असता तर रावण सुखीच होता. 8000 पत्नी होते म्हणे, 8000 सोन्याची घरं, सगळी लंका सोन्याची. एवढं असताना त्याला ही दुर्बुद्धी सुचली आणि त्याला काम उत्पन्न झाला.
आणि काम का कसा असतो? काम हा रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव. कशापासून उत्पन्न होतो? रजोगुणापासून. रजोगुण समूह. आणि ते काम हा महाशनू आहे, महाखादाड आहे, महाखादाड महापापी आहे. विद्येनाम वैरीनाम. आणि आपल्या ज्ञानाला तो झाकून टाकतो. रावण ज्ञानी होता, परंतु त्याच्या ज्ञानाला त्या कामानं क्रोधानं झाकून टाकलं. आणि क्रोधात भोवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रम, स्मृती भाषात बुद्धिनाशो आणि बुद्धिनाशात परिणती. त्याला त्या कामामुळं त्याची प्रणशिती झाली. मायबापो, काम हा अतिशय दुस्तर आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना शक्नोती हे वये सोडून प्राक शरीर विमोक्षणा काम क्रोधोद्भव सोयुक्त सुखेना. आपल्या इथं सुख नाही आहे, पण सुख असेल बी थोडं तर सुख पाहता संत म्हणतात सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. थोडं सुख आहे आणि त्या सुखाच्याच मागं लोक शेपटीवर करून धावतात. सुखाच्या मागं शेपटीवर करून धावतात लोक, ते एक थोडं सुख पाहण्यासाठी. आणि ते सुख कशाने मिळेल? तर हा जो देह आहे आपल्याला हा मिळालेला आहे प्राक शरीर. तर हे प्राक शरीर सोडण्यापूर्वीच, प्राक शरीर सोडण्यापूर्वी जर तुम्ही कामाचा क्रोधाचा आवेग आवरला तरच तुम्ही सुखी होऊ शकतात, नाहीतर सुखी तुम्ही होऊ शकत नाही. हा सुखाचा मंत्र श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला दिला. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि फार काही मोठं दिव्य करायची गरज नाही. कामाचा क्रोधाचा आवेग आवरायचा, तो आवरायचा. तो जर आवरता नाही आला तर मात्र तुमच्या पदरात दुःख येणार म्हणजे येणार. पण बरेच लोक हे कामाचा क्रोधाचा आवेग आवरण्याला अयशस्वी होतात, अयशस्वी ठरतात आणि दुःखाची गर्दी त्याला प्राप्त होते. आपल्याकडे एक उपमुख्यमंत्री होते. रात्री ते विमानानं जाऊ लागले आणि जात असताना त्या हवाई सुंदरीशी त्यांनी म्हणजे अश्लील चाळे केले आणि सकाळीच त्यांचं मंत्रिपद गेलं. असं की सुख होतं का नाही? पण मग कशामुळं आलं दुःख? तर ह्या कामामुळं दुःख आलं. तो जर कामाचा आवेग आवरला असता त्यांनी तर ते सुखीच होते. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, शक्नोती हे हे सोडून प्राक शरीर विमोचना काम क्रोधोद्भव संयुक्त सुखी. जो माणूस हा प्राक शरीर सोडण्यापूर्वी जर कामाचा क्रोधाचा आवेग आवरील तोच सुखी होऊ शकतो, नाही तर सुख कुठं नाही. माय बापा, बघा, तुम्हाला कामाचा क्रोधाचा आवेग आवरता आला तर आवरा आणि सुखी व्हा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. धन्यवाद.